काही हे प्रॉब्लेम न होता आयुक्ताने आतमध्ये बोलवलं, नाही तर आणि प्रॉब्लेम झाला असता. आणि आयुक्तांना आम्ही सांगितलं की हे वेटलीज आहे, हे आत्ताच्या आता बंद करा, नाही तर आज नऊ गेले उद्या नव्वद जाणार, कारण त्यांना कसली शिस्त नाही. आणि त्यावेळी जेव्हा ज्या आयुक्तांबरोबर आमचं जे बोलणं झालं त्याच्यात आयुक्त मला सरप्राईज झालो मी. आयुक्त असं बोलले की ही आमची ड्युटी नाही, बेस्टला मदत करणं हे आमचं कर्तव्य नाही, आम्ही त्यांना सहकार्य करणार, मदत नाही आणि घटनात्मक हे नाही. मी त्यांना सांगितलं की अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या नियम याच्याप्रमाणे तुम्हाला आम्हाला एकशे चौतीस, एकशे सव्वीस आणि त्रेसष्ट ही तीन हे त्याच्यात संपूर्णपणे हे आहे की हे बेस हे महानगरपालिकेचं म्हणजे सार्वजनिक वाहतूक ही महानगरपालिकेची कर्तव्य आहे आणि ते महानगरपालिकेने पाळलं पाहिजे, ते कर्तव्य आहे, मदत नाही हे त्यांना त्यावेळी आम्ही निक्षून सांगितलं. आणि त्याच्यामुळे त्यांची जी ही हे दिसल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि आम आम्ही आजचं हे संपाचं हे उतरलं, हे संप नसून हे शांततापूर्ण निदर्शनं आहेत. आमचे माननीय खासदार आज त्याच्यासाठी खास आलेले आहेत. आपल्याला मी एकच सांगू शकतो, आमची मागणी एकच आहे की चार हजार बसेस ज्या तुम्ही एम ओ यूमध्ये बोललाय त्या बसेस आमच्या मालकीच्या तुम्ही आणा. तेराशे बसेस तुम्ही नागपूरला आता डिक्लेअर केलं की तेराशे बसेस येत आहेत, त्या कोणाच्या आहेत? तुम्ही अजूनपर्यंत ज्या बावीसशे पंचवीसशे बसेस आणल्या ते कोणाला तरी तिसऱ्यालाच दिलेले आहेत. महाराष्ट्र सरकारने दहा टक्के, केंद्र सरकारने पंच्याहत्तर टक्के आणि महानगरपालिकेने पाच टक्के, म्हणजे नव्वद टक्के कॉस्ट देऊनही सरकारने या बसेस ह्या कुठच्या तरी प्रायव्हेट माणसाला दिल्या आणि त्याने त्या आमच्याकडे आणून लावल्या. मेंटेनन्स नाही, काय नाही, आणि हा असा घोळ निर्माण झालेला आहे. जेव्हा हा एम ओ यू झाला, हा एम ओ यू झाला आहे बघा, अक माझ्याकडे आहे अकरा जून वीस दोन हजार एकोणीसला, त्याच्यात कधी कधी टीका होते आमच्या शिवसेनेवर, परंतु त्याच्यानंतर चार पाच महिन्यांनी माननीय उद्धवजी मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि हा जेव्हा एम ओ यू झाला तेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते आणि फडणवीसांनी शशी यांना आयुक्तांना परदेशीना आणि त्या युनियनचे मान्यताप्राप्त युनियनचे प्रमुख शशांक यांना बोलून हा करार करायला लावलेला आहे आणि हा कराराची प्रत माझ्याकडे आहे. आमचं आजचं निदर्शन हे आमच्या चार हजार बसेस आमच्या मालकीच्या बेस्टच्या मालकीच्या आल्या पाहिजेत, त्याच्यासाठी लागणारा स्टाफ तुम्ही प भरला पाहिजे, कारण मागच्या आठ वर्षामध्ये हजारो लोक रिटायर झाले, एकही माणूस परत घेतलेला नाही. आता ते तो स्टाफ घेतला गेला पाहिजे आणि ताबडतोब या ह्या ज्या वेटलिस्टच्या गाड्या आहेत त्या बंद झाल्या पाहिजेत. त्याच्यावरचा स्टाफ जो आहे, जो चांगला स्टाफ आहे, तो त्या तो स्टाफ आणि आमच्या कामगारांचे, रिटायर कामगारांची मुलं आणि इतर लोक घेऊन हा हे जो कामगारांचा जो बॅकलॉग आहे तो भरला गेला पाहिजे. ही आज आमची मागणी आहे. आणि आम्ही आयुक्तांचं आयुक्तांच्या त्या वाक्याचा निषेध करतो आहोत. आजचा महत्त्वाचा भाग तो निषेध करणं हे आहे आणि आयुक्तांना सांगणं आहे की आम्हाला तुमची मदत नको आहे, तुमचं पालकत्व हवं आहे. कायद्याप्रमाणे तुम्ही पालक आहात तेव्हा शंभर टक्के तुमची जबाबदारी आहे. तुम्ही पाच रुपये तिकीट केलं, तुम्ही एम ओ यू आणलात, तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या, त्या अयशस्वी झालेल्या आहेत. तेव्हा तुम्ही जोपर्यंत हे स्टेटमेंट बदली होत नाही तोपर्यंत आज हे आंदोलन आहे शांततापूर्ण, याच्या पुढचं आंदोलन शांततापूर्ण होणार नाही.
अरविंदजी, तुम्हाला प्रश्न.
कोणते किती बस आगारात आजचं आंदोलन झालेलं आहे? किती ठिकाणी हा निषेध नोंदवला?
एक अठ्ठावीसशे अठ्ठावीस आगारामध्ये हे आंदोलन झालेलं आहे कमी जास्त प्रमाणामध्ये. तसंच अनेक ठिकाणी लोकांनी सुद्धा जे बेसमधून प्रवास करतात त्या लोकांनी सुद्धा ही काळी फीत लावून आज आपल्या कामावर गेलेले आहेत. या सिटीतल्या नाही म्हटलं तरी हजारो लोकांनी आज आपला विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे. आणि आणि जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगतो, माझ्या चोवीस हजार कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यामध्ये आहे, हे असेच वागले तर.